तर नमस्कार प्रेक्षक माय बापू, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो मित्रांनो. तर चला पाहूया आजचा व्हिडिओ. काय आणलं काकी?
तंबाटी
काय आणलं? हा, काय आणली?
आणि तंबाटी
टॅन्टी होय. काय करायची आता?
चटणी
चटणी होय. काय करायची या?
चटणी.
चेचिन होय.
इथं पातीच्या रानात बसलोय, तिथं आहे तांबाट्याचा फड. आता काय कालवण करायचं म्हणून म्हणलं आणावं तांबाटी आणि तांबाट्याची चटणी करावं.
तांबाटी चटणी करते का?
हा,
बर बर कर. ह्यात काय घातलं?
दूध ठेवले बाय, दूध होत ते. आता चिरून घेतलंय, हे काय असं धुवून घे घेते. का औषध हे तांबाट्याच्या बिया हे निघते आंबाट.
आणि ते चिरायच्या आधी धुल्यावर काय होतं?
मग त्यातल्या ह्या बिया हे नाही ना निघत. हे काय आकूबाई बी धुवू लागते खाती.
आंबाट मरतं का?
हम्म, हे काय अशा बिया निघतात चोळ्या.
गावात दळणं टाकली होती, ती आमची म्हातारी घेऊन आली आता.
बर बर चालतंय. ने बाई, नाही काय अडचण हो.
हा. किती पैसे घेतले का? पंधरा रुपये. पंधरा रुपये. हे तुझं पैसे जरा आकूबाईनेच घेतलं मध्ये बघ.
अक्काने घेतलं आमच्या आता.
आहे पैसे दे बाई.
फाडशील फाडशील.
दे आपल्या यायचं चल.
जायचं.
मिरची ठेचायची, वाटून घ्यायची आणि शेंगदाणे टाकून टमाट्याची चटणी आणि मिरचीची चटणी बनवायची. आता ह्यात शेंगदाणा टाकल्यात, मीठ टाकलंय, मिरची घेतली आहे आणि आता हे वाटून घेणार आहे. आज टमाट्याची वायली ना मिरचीची वायली बनवायची. आता टिचून घेतलंय व्यवस्थित. आता तेल टाकायचंय. आता मिरची झाली. आता अशी व्यवस्थित परतून घेतली मिरचीचा ठेचा. आता डब्यात काढून घेते. आणि आता टमाट्याची अशीच कढईत चटणी टमाटे करायचे.
तोंडातच घालून.
ते टमाटर चिरलं होतं, ते धुवून घे धुवून कढईत मध्ये टाकलं.
मामाला उठायच लावलं तिने.
आल्या का होय रे होय रे दाना, आल्या का ही मिरची किती तिखट रे.
हा ओ तिकड आहे बाबा, आता काय करते काय माहिती.
आल्या का लांबची लांब जाणार आणि ती मिरची तांबड्यात टाकली होय, वायली होय.
नाही नाही वायली वायली.
हा अरे लय तिखट आहे तांबाट्याची झणझणीत चटणी आहे बाबा.
हा चटणी झणझणीतच आहे,
हा आईला काय वाटून आणि गाठून आणि आता हे तांबाट्याची चटणी अनुसार झणझणीतच बनवती गाडी.
व्यवस्थित बनवूया. आणि
बनवते ना, मसाला टाकून घेतली. तिकडे चटणी केली आहे, मसाला टाकला, हे हळद टाकून घेतली, मीठ टाकून घ्यायचंय आणि व्हायचं वापरून द्यायचं. ते टमाट्याची चटणी बी झालीच. आता हे तेल टाकून घेते. शेंगदाणं हे घालतात वाटून बरं. आता उशीर झालाय, आपण नुसतं परतून घेणार आहे असंच. आता दूध तापून घेतलं आणि मिरचीचे ठेचा बनवला, टमाट्याची चटणी शिजाई टाकले. आता तीन झाले रे, अजून भाकर करायचे, हे बी आपण लगेच घेणार आहे करून.
तर मित्रांनो अशा प्रकारे तांबाटी चटणी, मिरचीचा ठेचा आणि दूध हे अशी एकदम असं तयार झाले. आणि इकडे चालली तर अनुबाईच्या भाकरी. तर आता भाकरी भाजल्या की जेवायच बसायचे, म्हणजे मेंढरा हलवायला मोकळा. तर असा मिरचीचा ठेचा आहे, इकडं तांबाट, इकडं दूध आहे आणि इकडं तव्यात भाकरी भाजते. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं जेवणाचं ताट तयार केले. तर जेवाय बसतो, हे जेवायला. तर मित्रांनो सुंदर असं जेवण झालंय आपलं साधं बळं. तर या जेवायला मिरचीचा ठेचा आणि तांबाटीची चटणी. आता बसतो जेवायला बरं का. तर कसं व्हिडिओ वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्रायबर करा. आणि थांबतो इथं.